राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांची विजय संकल्प रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाचे सोलापूर राखीव लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार सुभाष देशमुख व इतर नेत्यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. विजयी संकल्प रॅलीमधून उपस्थितांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतकरी, शेतमजुरांना संरक्षण देण्याचं काम देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजीच करू शकतात. ही निवडणूक देशाचा नेता, देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे. गेल्या 10 वर्षात भारत जगात सर्वाधिक वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था बनला आहे. आपण सर्वांनी राम सातपुते यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.